किती 3 ते 4 या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकाच्या विरुद्ध दिशेने येतील.
एक विरुद्ध.
म्हणजे हे जे घड्याळ आहे याच्यामध्ये 12, 6, 3, 9, 3 ते 4 म्हणजे या 2 तासाच्या दरम्यान, या 2 तासाच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा किती वाजता, म्हणजे तर असे येतील किंवा असे येतील किंवा असे पण इथंच कुठंतरी असतात.
10,
मग घड्याळ किती तासाचं आहे?
12,
12 तास. परंतु आपल्याला विचार किती तासाचा करायचा आहे?
11,
11 तासाचा. जे काही 12 आणि 11 यांच्यामध्ये जो एक तास उरलाय हा तास किती मिनिटाचा आहे?
5,
5 मिनिटाचा. त्याला किती वाजले याने बोलू, त्याला किती वाजले याने बोलू, आणि याच्यामध्ये शेवटी किती मिनिटाचा आपण विचार करतोय हे मिळूया. म्हणजे काय मिळेल आपल्याला? किती वाजता किती मिनिटांनी मिनिट काटा पुढे जाईल, पुढे जाईल. सूत्र आपल्याला झालं पाय, काय सूत्र तयार झालं?
12 6 11, 5 1 प्लस किंवा मायनस यम.
12 छेद 11 कंसात 5 प्लस किंवा मायनस यम. आता या ठिकाणी यम हा काय असणार आहे तो एकदा लक्षात घ्या. यम हा जर रेषा सरळ असेल, रेषा सरळ होणार असेल तेव्हा किती मिनिटं पार करायला पाहिजे? रेषा सरळ होण्यासाठी घड्याळाचा अर्धा व्हायला पाहिजे, म्हणजे 30 मिनिट.
30.
घड्याळ किती मिनिटाचं आहे? 30 मिनिट. घड्याळ 60 मिनिटाचं आहे, पण रेषा सरळ येण्यासाठी किती मिनिटाची गरज आहे?
30.
30. तेव्हा आपलं यम बरोबर काय असेल? म्हणून यम बरोबर 30, यम बरोबर 30.
काटकोन म्हणल्याच्या नंतर मग 15 येईल का?
हा एकदम बरोबर. आता आपण जाऊया पुढे स्टेप बाय स्टेप. ठीक आहे. यम बरोबर किती आला आपला? 30 आला. चला उदाहरणामध्ये ठेवा. आणि एक्स बरोबर सुरुवातीला वाजले, सुरुवातीला वाजलेले म्हणजे सुरुवातीला किती वाजले या ठिकाणी?
पाहिजे.
3, फक्त 3 वाजले. सुरुवातीला किती वाजले? 3. चला आता याच्यामध्ये आपण किमती ठेवूया.
12 छेद 11 कंसात 15 अधिक 30 बरोबर 3. मग काय होईल पुढे? 12 छेद 11
15 वजा 30.
गुणिले 45, 15 30. मग मला मिळालं 45 दुने 90, 45 एक 45 आणि 9 54, 11 11 एक 11, 11 4 44, उरले 10, 10 वर 0 गेला 100, 11 9 99, उरला किती?
10. 11.
1.11. हे काय झाले? मिनिट. म्हणून आपलं उत्तर आलं
3 वाजून
3 वाजून 49.1 छेद 11 मिनिट.
मायनस अजून एक भेट.
नाही, याच्यामध्ये सरळ जे रेषीय कोन होतो, रेषीय कोन मध्ये एकच शक्यता असते. किती शक्यता असते?
1.
एका तासामध्ये रेषीय कोनाची शक्यता कधी किती असते? एक. एका तासामध्ये एकच वेळा काय होईल? तास काटा आणि मिनिट काटा एकमेकाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे दोन्ही आपल्याला काय होईल? रेषीय कोन मिळेल 180 अंश. समजलं उदाहरण सगळ्यांना? फॉर्म्युला सिंपल आहे. काय फॉर्म्युला? फॉर्म्युलाच नाही तो. 12 तासाचा घड्याळ आहे, एक तासाचा गॅप दिलाय म्हणजे 12चा विचार नाही करायचा. कितीचा विचार करायचा आहे? 11चा. 12 भागिले 11. एक कुठे गेला तो? 5 मिनिटामध्ये घेऊन आला. किती वाजता सुरू झाला? एक्स वाजता. वजा किंवा अधिक जो काय तो फिरला असेल काटा कोन, जर 180चा कोन असेल तर 30 मिनिट, 90चा कोन असेल तर 50. परीक्षेत जर मिनिटच दिलेले असतील तर मिनिट वापरूया आपण. चालेल? चला देऊ दुसरं. किती वाजता सुरू होता खेळ?
3.
पॉसिबिलिटीज आता सूत्रामध्ये 12 पैकी 11 घेऊ आणि उरलेल्या तासाला इथे लिहू, वजा किंवा अधिक कोन काढणारी मिनिट. बरोबर. 12 छेद 11, 5 गुणिले किती? 3.
अधिक मिनिट
15.
पहिली कंडिशन. दुसरी कंडिशन काय असेल?
12.
12 छेद कंसात
5 5 गुणिले 3.
वजा याचं होईल 12 0 बरोबर आणि इकडे 12 छेद गुणिले 30 300
0. 30. 60.
11 3 33 11 3
33. 3. 11 2.
33 11 दुने 22
दोन्ही 22. 8.